नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care. Varad electronics and furniture, AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर, भव्य शोरूम आता नव्या स्वरूपात. नागरेज मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध. आणि यशोदा हॉस्पिटल, प्रसूतीगृह, बाल रुग्णालय, वंध्यत्व निवारण आणि सोनोग्राफी सेंटर.
आता मिळवा मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर सारख्या स्मार्ट सिटीमध्ये मिळणारे दर्जेदार क्वालिटी असलेले सोलार सिस्टीम आपल्या शहरात. आरोही सोलार पॉवर आणि वॉटर हीटर, ग्राहकांना घरपोच सर्वात स्वस्त सोलार सिस्टम स्थापित करून देणारी नामांकित कंपनी. आमची वैशिष्ट्ये: महावितरणच्या घरगुती ग्राहकांसाठी शासकीय योजनेतून सबसिडी. आता घरीच वीज तयार करून महावितरणना वीज विकण्याची सुवर्ण संधी. छतावरील सौर ऊर्जा पॅनलद्वारे वीज निर्मिती आणि वीज बिल शून्य. विविध बँकांकडून सवलतीच्या दरात कर्जाची व्यवस्था. प्रथम नोंदणी प्रथम प्राधान्य. 3 किलो वॅट पासून 10 किलो वॅट पर्यंत सोलार पॉवर सिस्टम उपलब्ध. आमचा पत्ता: आरोही सोलार पॉवर आणि water heater, green energy solution, Mantha Ambad bypass, Krishna mall समोर, कृष्णकुंज कॉलनी, शॉप नंबर 1, जालना. संपर्क श्री अतुल देशमुख, 8888555525 आणि रवी तौर, 9022952215.
गर्भलिंग निदान करण्यासाठी वापरण्यात येणारे अवैध सोनोग्राफी मशीन विक्री करणारी टोळी जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या मार्फत आणि स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी जेरबंद केली आहे. जालना शहरात ही सोनोग्राफी मशीन विकण्यासाठी आणली होती. गर्भलिंग निदान करण्यासाठी वापरण्यात येणारी अवैध सोनोग्राफी मशीन विक्री करणारी टोळी जेरबंद करण्यात आली आहे.
जालना स्थानिक गुन्हे शाखा आणि जालना सामान्य रुग्णालय जालना यांच्या पथकाने ही संयुक्त कारवाई केली आहे. जालना शहरामध्ये गर्भलिंग निदान करण्यासाठी वापरण्यात येणारी अवैध सोनोग्राफी मशीन विक्रीसाठी येणार असल्याची माहिती जिल्हा सामान्य रुग्णालय जालन्याचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर राजेंद्र पाटील यांना मिळाली होती. त्यावरून डॉक्टर पाटील यांनी अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांना ही माहिती दिली. अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांनी तातडीने स्थानिक गुन्हे शाखेचे एक पथक जिल्हा शल्य चिकित्सक यांच्यासोबत कारवाई करण्यासाठी पाठवले. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर पाटील यांचे पथक आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पथक यांनी संयुक्तरित्या गर्भलिंग निदान करण्यासाठी वापरण्यात येणारी अवैध सोनोग्राफी मशीन विक्रीसाठी आलेल्या 3 इसमांना ताब्यात घेतलंय. संदीप कैलास गोरे, सोमनाथ परसराम बारसे आणि योगेश शालिकराव धांडे अशी ताब्यात घेण्यात आलेल्या 3 आरोपींची नावे आहेत. आरोपींच्या ताब्यातून एक 5 लाख रुपये किमतीची गर्भलिंग निदान करणारी सोनोग्राफी मशीन, एक स्विफ्ट डिझायर कार, एक TVS Jupiter scooty असा मुद्देमाल पोलीस पथकाने जप्त केलाय. या प्रकरणी तालुका जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया उशिरापर्यंत सुरू होती.
24 रोजी जालना शहरामध्ये गर्भलिंग निदान करण्याकामी वापरण्यात येणारी अवैध सोनोग्राफी मशीन हा विक्री होणारी होती, अशी माहिती आम्हाला जालना जिल्ह्याचे जे सिव्हिल सर्जन आहे आणि जे PCPNDT ऍक्टचे समुचित अधिकारी असते तसे राजेंद्र पाटील सरांनी आम्हाला भेटून अशी माहिती दिली की असा असा ट्रान्झॅक्शन इथे होणार आहे. तो माहितीचे आधार घेऊन आपण जे सस्पेक्टेड लोक होते त्यांचे टेक्निकल डिटेल्स वगैरे वर्कआउट करून एक ट्रॅप लावला आणि तो विक्री जेव्हा होत होती तेव्हा आपण तिथे आमची जे मेडिकल डिपार्टमेंटची जी टीम आहे त्यांच्याबरोबर आमची LCBची टीम त्यांनी तिथे रेड केली आणि 3 आरोपीला तिथून अरेस्ट केलं आणि एक सोनोग्राफिक जे इलिगल सोनोग्राफी मशीन आहे तो पण आपण जप्त केला. तर या रेडच्या दरम्यान आपला एक संदीप कैलास गोरे, तो राहणार भिलपुरी जालना, नंतर सेकंड आरोपी आहे सोमनाथ परसराम बारसे, हा राहणार आहे वाळूज छत्रपती संभाजीनगर, तसेच एक योगेश धांडे हा इंदेवाडी, असे 3 लोकांना मशीनसह आपण तिथून अरेस्ट केला. हा रॅकेट आपण अगोदर पण भोकरदनमध्ये एक कारवाई केली होती, तर हे लिंग निदान करून नंतर गर्भपात असा प्रमाण जालना जिल्ह्यामध्ये आहे आणि याच्यामध्ये सिव्हिल सर्जन आणि त्यांची टीमनी फार एफर्ट घेऊन माहिती काढली आणि तसेच आमची LCBची टीम पंकज यादव साहेब, उबाळे साहेब आणि PSI वाघ आणि त्यांचे बरोबर जे आमचे अंमलदार होते सॅम्युअल कांबळे, रामप्रसाद पवरे, प्रशांत लोखंडे, हे सगळ्या लोकांनी मिळून हे कारवाई पूर्ण केली.
त्यांना फक्त लायसन्स दिलेलं आहे की विकण्यासाठी. त्याच्यापैकी ही एक कंपनी जी आहे आता मॅट्रिक्स जे आलेली, त्या कंपनीमध्ये तुम्हाला महाराष्ट्र गव्हर्नमेंटने परमिशन दिलेली आहे. ती इलिगल कसं बाहेर आलेली आहे हे सगळं सॉर्ट आउट होईल पुढे.
नाही, पण म्हणजे ह्या मशीनचं रजिस्ट्रेशन गव्हर्नमेंट म्हणजे आरोग्य विभागाकडे करावं लागतं का? त्याचं काही अशी तुम्ही जसं अनलिगल म्हणायला लागले त्याला.
तसं नाही आहे. एका दवाखान्याने जर मशीन खरेदी करायची आहे, एक 5 कंपन्या महाराष्ट्रामध्ये जर नामनिर्देशित केलेले आहेत तर त्याच कंपनीकडून त्यांना खरेदी करावं लागतं. त्याच्या अगोदर त्यांनी इथं अप्रोप्रिएट ऑथॉरिटी सिव्हिल सर्जनकडून परमिशन घेतल्याशिवाय त्यांना खरेदी करता येत नाही आणि कंपनी मशीन डिस्पॅच करत नाही.
ही जी कंपनी आहे ही नामनिर्देशित केलेली आहे का तुमच्याकडे? आहे का?
सर, कोणाकडे परवानगी नाही घेतली?
नाही.
पण हा मशीन नवीन.
जिल्हा काँग्रेस कमिटी SC विभाग आणि OBC विभाग यांच्या वतीने सर्व आंबेडकर प्रेमी यांच्या वतीने केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यात आलाय. यावेळी अमित शहा यांच्या विरोधात घोषणाबाजी करत त्यांचे फोटो असलेले पोस्टर कार्यकर्त्यांकडून पायदळी तुडवण्यात आले. अमित शहा यांनी केलेल्या वक्तव्याचा जालन्यामध्ये काँग्रेस आणि आंबेडकर प्रेमींच्या वतीने निषेध करण्यात आलाय. जालना शहरातील मस्तगड चौकामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर काँग्रेस कार्यकर्त्यांनी जोरदार निदर्शने केली. यावेळी अमित शहा यांच्या विरोधात घोषणाबाजी करत त्यांचे पोस्टर देखील कार्यकर्त्यांनी पायदळी तुडवले आहे. दरम्यान शहा यांनी माफी मागावी अशी मागणी देखील यावेळी आंदोलक कार्यकर्त्यांनी केली आहे. त्याचबरोबर गृहमंत्री अमित शहा यांनी ताबडतोब राजीनामा द्यावा अशी मागणी सुद्धा या आंदोलनादरम्यान करण्यात आली आहे. या आंदोलनादरम्यान दिनकर घिवंदे, कल्याणराव दळे, धर्मा खिल्लारे, रफिक सर, कैलास मगरे, सुबोध जाधव, अशोक नावकर, गणेश वाघमारे, शामराव लांडगे, मधुकर घेवंदे, रघुवीर गुडे, राजेंद्र जाधव, विलास साबळे, बळीराम तिडके, चंद्रकांत रत्नपारखे, सिद्धार्थ भिसे आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती. सुशोभीकरणाच्या नावाखाली वृक्षांची कत्तल केली जात असेल तर निसर्गाचा समतोल कसा राखला जाईल असा सवाल जालना शहरातील पर्यावरणप्रेमी आता उपस्थित करू लागले आहेत. शहरातील अनेक वृक्षांची गेल्या काही दिवसांपासून कत्तल सुरू आहे.
जिल्हा प्रशासनाच्या वतीने मोतीबाग जवळील रोडवर पदचाऱ्यांना रोड क्रॉसिंग करण्यासाठी लोखंडी क्रॉसिंग ब्रिज तयार केला जात आहे. मात्र या सुशोभीकरणाच्या नावाखाली येथील जुन्या मोठ्या वृक्षांची अक्षरशः कत्तल केली जात आहे. एकीकडे प्रशासन झाडे लावा झाडे जगवा हा स्लोगन घेऊन अनेक वृक्षांची लागवड करत आहे आणि एकीकडे अशा डेव्हलपमेंट आणि सुशोभीकरणाच्या नावाखाली वृक्षांची कत्तल केली जात असेल तर याला जबाबदार कोण, असा सवाल आता पर्यावरणप्रेमी नागरिक उपस्थित करत आहे. अशाच प्रकारे नैसर्गिक झाडांची कत्तल होत असेल तर निसर्गाचा समतोल कसा राखला जाईल याकडे प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देण्याची गरज असल्याचं इंजिनियर तथा सामाजिक क्षेत्रातील संजय चौधरी यांनी MCN न्यूजशी बोलताना सांगितलं आहे.
सांगा, आणि मोतीबाग जवळ हा पायी चालण्यासाठी काही लोखंडी पूल वगैरे तयार केला जातोय, त्या नावाखाली आता हे वृक्षतोड, मोठा वृक्ष होत आहे, त्याची तोड केली आहे, काय सांगाल?
सर, मी Sanjay Chaudhari, practising architect and engineer असोसिएशनचा अध्यक्ष आहे आणि दररोज सकाळी आम्ही इथे फिरायला येतो. आम्ही सकाळी पाहिलं की इथे काही वृक्षतोड चालू आहे. जालनातील जनता आता सुशोभीकरणाच्या नावाखाली वृक्ष लागवडीसाठी फार जागृत झालेली आहे आणि सगळीकडे वृक्षारोपण करणं, जालना सुशोभीकरण यामध्ये जालन्याच्या जनतेचा फार मोठ्या प्रमाणात सहभाग आहे आणि जालन्याची जनता स्वतःहून प्रोत्साहित होऊन काही टेकड्या स्वतः विकसित करतायत, तिथे झाडं वृक्षारोपण करतायत. परंतु आता शासनाच्या काही चांगल्या योजना आलेल्या आहेत की ज्या ॲक्सिडेंट होऊ नये म्हणून त्याच्यासाठी पादचारी पूल वगैरे तयार करणे असे काम चालू आहे. पण या स्कीमच्या खाली जर तुम्ही काही नैसर्गिक झाडांची कत्तल होत असेल आणि काही त्याचं नुकसान पोहोचत असेल तर जालनाकरांची मेहनत पूर्ण वाया जाते, असं आमचं मत आहे. म्हणून शासनाने विकास जरूर करावा, पण अशी वृक्षांची कत्तल करून विकास केला तर त्याचं कुठल्याही प्रकारचं आपल्याला फलित मिळणार नाही आणि परत विकास होण्याच्या ऐवजी त्याच्यात आमचं नुकसान आहे. म्हणजे जालनेकर जेवढं मेहनत करतायत ते सगळे वाया जाईल. म्हणून यापुढे कुठलाही विकास करताना झाडाची कत्तल होणार नाही व निसर्गाचा कुठलाही समतोल ढाळणार नाही याची शासनाने काळजी घ्यावी व विकास करावा अशी आमच्या जालनेकरांची इच्छा आहे.
काय नाव सर आपलं?
मी Sanjay Chaudhari, practising architect and engineer असोसिएशनचा अध्यक्ष आहे.
महानगरपालिका महिला अधिकाऱ्यांचा भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने सत्कार करण्यात आला आहे. जालना शहर महानगरपालिका येथे नवनियुक्त महिला अधिकारी, अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त, सहाय्यक आयुक्त यांचा यावेळी सत्कार करण्यात आला आहे. जालना शहर महानगरपालिका अस्तित्वात आल्यानंतर प्रथमच महानगरपालिकेत 5 महिला आयुक्त, सहाय्यक आयुक्त यांची नियुक्ती झाली आहे. या सर्व महिला अधिकाऱ्यांचा भारतीय जनता पक्ष महिला मोर्चाच्या वतीने सत्कार करण्यात आला आहे. यावेळी नंदा गायकवाड उपायुक्त, प्रियंका राजपूत अतिरिक्त आयुक्त, अपर्णा जाधव सहाय्यक आयुक्त, सुप्रिया चव्हाण सहाय्यक आयुक्त, अनुराधा नागोरी प्रभारी सहाय्यक आयुक्त, या महिला अधिकाऱ्यांनी पदभार स्वीकारल्यानंतर भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने भाजपा माजी नगरसेविका संध्या देठे यांच्या उपस्थितीत त्यांचा परिचय करून पुष्पहार, शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आलाय. याप्रसंगी जालना शहरातील मूलभूत सुविधा, महिला विषयक प्रश्न यावर अधिकाऱ्यांशी सविस्तर चर्चा करण्यात आली आहे. यावेळी भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्ष माजी नगरसेविका संध्या संजय देठे, अरुणा शिवराज जाधव यांच्यासह महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. भारतीय स्टील उद्योगातील प्रसिद्ध उद्योगपती तथा कालिका स्टीलचे संचालक आणि समाजसेवक घनश्याम शेठ गोयल यांचा वाढदिवस आज जालना शहरात विविध सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी त्यांच्या चाहत्यांच्या वतीने विविध ठिकाणी सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. भारतीय स्टील उद्योगातील ज्येष्ठ उद्योजक तथा कालिका स्टीलचे संचालक घनश्यामदास गोयल यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी जालना शहरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. त्यांच्या चाहत्यांच्या वतीने विविध शाळा, महाविद्यालयात सांस्कृतिक आणि सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. तर विविध हिंदुत्ववादी संघटनांच्या प्रतिनिधींनी देखील उद्योजक घनश्याम गोयल यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केलाय. आज सकाळपासूनच त्यांच्या चाहत्यांनी त्यांना भेटून शुभेच्छा देण्यासाठी देखील गर्दी केल्याचं पाहायला मिळालंय. सामाजिक क्षेत्रामध्ये उद्योजक घनश्याम गोयल यांचं उल्लेखनीय योगदान असल्याने राज्यभरात त्यांचे चाहते देखील मोठ्या प्रमाणात आहेत. त्यांचा वाढदिवस आज विविध सांस्कृतिक आणि सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आलाय. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख भास्करराव आंबेकर, भाईश्री रमेशभाई पटेल, बद्री प्रसाद सोनी, हिंदू महासभेचे धनसिंग सूर्यवंशी, जय भीम सेनेचे संस्थापक अध्यक्ष सुधाकर निकाळजे, रोहित नलावडे, विकी वाघमारे यांच्यासह जालना शहरातील प्रतिष्ठित नागरिकांची उपस्थिती होती. जालना येथील हनुमान घाट परिसरात असलेल्या पालसिद्ध सेवा आश्रम येथे महाकालेश्वर आणि जगद्गुरू पालसिद्ध स्वामी मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा आयोजित करण्यात आला आहे. दिनांक 26 डिसेंबर रोजी ही प्राणप्रतिष्ठा आयोजित केली असून त्यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन 25 ते 27 डिसेंबर दरम्यान करण्यात आलं आहे. श्री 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 1008 सद्धर्म सिंहासनाधीश्वर जगद्गुरू सिद्धलिंग राजदेशी केंद्र शिवाचार्य महास्वामी, उज्जैनी पीठ वेदांताचार्य शिवाचार्य रत्न सद्गुरू सिद्धलिंग शिवाचार्य महाराज साखर खेरडेकर बाबा यांच्या प्रमुख उपस्थितीत महाकालेश्वर आणि जगद्गुरू पलसिद्ध महास्वामी मूर्ती प्राणप्रतिष्ठा होत आहे. पलसिद्ध सेवा आश्रम हनुमान घाट जालना येथे 26 डिसेंबर रोजी ही प्राणप्रतिष्ठा होत आहे. त्यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन फलसिद्ध सेवा आश्रमात करण्यात आलंय. 25 ते 27 डिसेंबर दरम्यान हे धार्मिक कार्यक्रम संपन्न होणार आहे. या कार्यक्रमास भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन सिद्ध चैतन्य शिवाचार्य महाराज यांनी केलं आहे.
नाव सांगा आणि काय कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे?
मी सिद्ध चैतन्य शिवाचार्य महाराज आहे आणि या जालना शहरामध्ये हनुमान घाट कट्टा या ठिकाणी भव्य असं महाकालेश्वर भगवान महाकालेश्वरांचं मंदिर सर्व समाज बांधवांच्या सहकार्यातून निर्माण झालेलं आहे. आणि येत्या 21 डिसेंबर ते 27 डिसेंबर या कालावधीमध्ये मूर्तिप्राण प्रतिष्ठा, कलशारोहण सोहळा आणि भव्य शिवमहापुराण कथा या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये 25 डिसेंबरला शिवदीक्षा गुरुमंत्र संस्कार सोहळा आहे. 26 डिसेंबरला मूर्तिप्राण प्रतिष्ठा, शिवपुराण कथेची सांगता आणि उज्जैन पीठाचे जगद्गुरू श्री श्री 1008 सिद्धलिंग शिवाचार्य राजदेशी केंद्र महाराज कर्नाटक यांची आगमन आणि भव्य दिव्य मिरवणूक 26 डिसेंबरला दुपारी 4 वाजता होणार आहे. 27 डिसेंबरला सकाळी कलशारोहण, धर्मसभा आणि महाप्रसादाने या कार्यक्रमाची सांगता होणार आहे. तर या कार्यक्रमामध्ये हजारो भाविक सहभागी होणार आहेत. आपणही सर्व सद्भक्तांना या ठिकाणी आवाहन आहे की आपण या कार्यक्रमाचा, मूर्ती प्राणप्रतिष्ठेचा, जगद्गुरूंच्या आशीर्वचनाचा, दर्शनाचा सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने लाभ घ्यावा आणि सर्वांनी या कार्यक्रमासाठी यावं. जालना शहरामध्ये गोल्डन जुबली शाळेच्या पाठीमागे या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन आहे. सर्वांनी या ठिकाणी यावं ही सर्वांना सूचना.
याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे AC, fridge, LED, washing machine, deep fridge, सोफा सेट, कॉट, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर 58, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202.
गायत्री लॉन्स जालना. जालना शहराच्या मध्यभागी असलेले सुप्रसिद्ध लॉन्स. वाढदिवस असो वा लग्न सोहळा यासाठी शहरातील भव्य निसर्गरम्य वातावरणातील एकमेव ठिकाण. उपलब्ध सुविधा: प्रशस्त डोम हॉल, मुबलक पाणी उपलब्ध, पार्किंगसाठी स्वतंत्र व्यवस्था, स्पेशल मीटिंग आणि कॉन्फरन्स हॉल, 15,000 स्क्वेअर फुटामध्ये प्रशस्त गार्डन, वधूवरांसाठी स्वतंत्र रूम, वऱ्हाडी मंडळींसाठी प्रशस्त हॉल, सर्व सोयी सुविधांयुक्त असलेले गायत्री लॉन्स. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. बबनदादा संपर्क क्रमांक 9317263777 किंवा 9561443777. तर आपल्या शुभकार्यासाठी संपर्क करून नक्की बुकिंग करा. आमचा पत्ता Gayatri lawns, Sorti Nagar, Ambad road, Jalna. Safal seeds and biotech limited Jalna यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शेतकऱ्यांसाठी क्रॉप शोचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये सर्व प्रकारच्या भाज्या, पालेभाज्या, कापूस, मक्का इत्यादी पिकांचे एकूण 420 प्रकारचे बियाणे शेतकऱ्यांना बघायला मिळणार आहे. तसेच विदेशातील काही उद्योजक आणि शेतकरी या क्रॉप शो मध्ये सहभागी होणार आहेत. मराठवाड्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या क्रॉप शोला अवश्य भेट द्यावी. दिनांक 14 डिसेंबर ते 23 डिसेंबर 2024 पर्यंत. प्रदर्शनाचा पत्ता व वेळ: Safal seeds and biotech limited, Safal farm house, Revgaon road, सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत.
जालना मंठा रोडवरील रामनगर शुगर फॅक्टरीजवळील हिंद पेट्रोल पंपासाठी एक अनुभवी मॅनेजर कामासाठी पाहिजे. तसेच जालना शहरातील अंबड चौफुली जवळील गोल्डी लॉन्स समोरील जय भारत पेट्रोल पंपावर कार्यालयीन कामकाजासाठी एक महिला पाहिजे. आमचा संपर्क 9175083166.
आता मिळवा मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर सारख्या स्मार्ट सिटीमध्ये मिळणारे दर्जेदार क्वालिटी असलेले सोलार सिस्टीम आपल्या शहरात. आरोही सोलार पॉवर आणि वॉटर हीटर. ग्राहकांना घरपोच सर्वात स्वस्त सोलार सिस्टम स्थापित करून देणारी नामांकित कंपनी. आमची वैशिष्ट्ये: महावितरणच्या घरगुती ग्राहकांसाठी शासकीय योजनेतून सबसिडी. आता घरीच वीज तयार करून महावितरणना वीज विकण्याची सुवर्ण संधी. छतावरील सौर ऊर्जा पॅनलद्वारे वीज निर्मिती आणि वीज बिल शून्य. विविध बँकांकडून सवलतीच्या दरात कर्जाची व्यवस्था. प्रथम नोंदणी प्रथम प्राधान्य. 3 किलो वॅट पासून 10 किलो वॅट पर्यंत सोलार पॉवर सिस्टम उपलब्ध. आमचा पत्ता: आरोही सोलार पॉवर आणि water heater, green energy solution, Mantha Ambad bypass, Krishna mall समोर, कृष्णकुंज कॉलनी, शॉप नंबर 1, जालना. संपर्क श्री अतुल देशमुख, 8888555525 आणि रवी तौर, 9022952215.